नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चला तर मग आज मी एक नवीन डिश तुमच्यासाठी आणलेली आहे. तर ही नक्की पूर्ण रेसिपी नक्की बघा आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया ही दही मिरची कशी बनवायची आणि ती टेस्टी कशी होईल. त्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स दाखवणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमची डिश एकदम चमचमीत आणि झणझणीत बनवा. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. सर्वात प्रथम मी इथे साहित्य घेतलेले आहे, साहित्य बघून घेऊया. तर मग इथे मी हिरव्या मिरच्या ताज्या घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीच्या, म्हणजेच एकदम जाड पण नाही, खूप अशा बारीक पण घ्यायच्या नाही. आणि दोन वाटी दही घेतलेले आहे इथे मी, घरी बनवलेलं दही आहे, खूप आंबट पण घ्यायचं नाही दही इथे. चवीनुसार मीठ, तेल, काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि जिरे पावडर घेतलेली आहे इथे मी. हे सर्व साहित्य इथे आपण वापरणार आहोत ही रेसिपी बनवण्यासाठी. तर चला मग इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. घेतलेल्या मिरच्यांमधलं बी म्हणजेच असलेलं मध्ये त्याचं बी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. त्यामुळे मग आपल्याला त्या दाताखाली येऊन कचकच लागणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायची आहे मिरची आणि त्यामधील बी काढून घ्यायचं आहे. आणि ही बी व्यवस्थित म्हणजे एकही बी ठेवायचं नाही मिरचीमध्ये. मी दाखवत आहे अशा पद्धतीने सर्व बी काढून घ्यायचं आहे मिरचीमधलं. आणि हे काम करताना थोडी काळजी घ्यायची आहे. कधी कधी मिरचीतलं बी तिखट असू शकतं, त्यामुळे हाताची आग पण होऊ शकते. त्यामुळे हे काम करताना काळजी घ्यायची आहे आपल्या हाताची. अशा पद्धतीने सर्व मिरचीमधलं बी पूर्ण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व मिरचीमधलं बी काढून घेतल्यानंतर माझ्या सर्व मिरच्यांमधलं बी काढून झालेलं आहे. आणि चला तर मग मी सर्वात प्रथम गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल गरम करून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे या रेसिपीसाठी आणि निवडलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या व्यवस्थित कढई गरम असल्या असताना व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे आणि या परतवताना त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने मिरच्या ठेवलेल्या आहे त्यामध्ये आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे.
ही रेसिपी डाळ भातासोबत खूप छान आणि एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन राहील, त्यामुळे डाळ भाताबरोबर नक्की बनवून बघा.
अशा पद्धतीने हलवून झाल्या मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवल्यानंतर इथे दहा मिनिटे झालेली आहेत आणि मिरच्या व्यवस्थित तयार झालेल्या आहे, मऊ झालेल्या आहे म्हणजे मिरच्या. आणि अशा मिरच्या मऊ होऊ द्यायच्या आहे या रेसिपीमध्ये.
त्यानंतर मऊ झालेल्या मिरच्यांमध्ये आपण हळद आणि जिरा पावडर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी हळद आणि जिरा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट आणि काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही इथे गरम मसालासुद्धा वापरू शकतात, त्यामुळे पण खूप छान चव येणार आहे. आणि व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं आहे आणि मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचे आहे मिरच्यांसोबत. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आपण घेतलेले दोन वाटी दही टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे मिरच्यांमध्ये. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण एकदम थोडीशी साखर टाकणार आहोत, त्यामुळे खूप छान चव येते. तुम्ही गूळ पण टाकू शकता. मी इथे एकदम थोडीशी साखर टाकत आहे आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं होईपर्यंत हे दही पूर्ण मिरच्यांमध्ये मिक्स होऊन आणि मिरच्या व्यवस्थित दह्यामध्ये शिजून येतात आणि त्यामुळे मिरच्यांची चव एकदमच बदलते आणि खूप छान चव लागते आणि खूप छान वास पण येतो. अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग प्लेट करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.